राजमाने गावात भीषण आग, घर आणि किराणा दुकान जळून खाक, लाखो रुपयांचे नुकसान. ठिकाण राजमाने, तालुका मालेगाव, जी. नाशिक. देना शनिवार अठरा ऑक्टोबर. राजमाने बस स्टँडजवळ असलेल्या प्रतापसिंग गादड यांच्या मालकीच्या घरात आणि राजेश किराणा जनरल स्टोअर्स या दुकानात शनिवारी सायंकाळी भीषण आग लागल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या आगीत घरातील संसारोपयोगी वस्तूंसह दुकानातील सर्व माल जळून खाक झाला असून प्राथमिक अंदाजानुसार लाखो रुपयांचे नुकसान झाल्याचे सांगितले जात आहे. सुदैवाने प्रतापसिंग गादड यांचे संपूर्ण कुटुंब वेळीच घराबाहेर पडल्याने कोणतीही जीवितहानी झाली नाही. आग इतकी भीषण होती की काही क्षणांतच संपूर्ण घर आणि दुकान ज्वाळांनी वेढले गेले. दुकानाचे शटर, घराचे दरवाजे तसेच बाहेरील साहित्य पूर्णपणे जळून खाक झाले. आगीचे नेमके कारण अद्याप समोर आलेले नसले तरी शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा प्राथमिक संशय व्यक्त केला जात आहे. स्थानिक नागरिकांनी तातडीने पाणी आणून आग विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र तोपर्यंत मोठे नुकसान झाले होते. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. स्थानिक नागरिकांनी प्रशासनाकडे गादड कुटुंबियांना तातडीने आर्थिक मदत देण्याची मागणी केली आहे. राजमाने गावातील ही आग दुर्घटना प्रत्येकासाठी धक्कादायक ठरली आहे. स्थानिक प्रशासनाने तत्काळ पंचनामा करून नुकसानग्रस्त कुटुंबाला मदत द्यावी, अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. राजमाने गाव हादरले, भीषण आगीने घर आणि दुकान खाक.